शिरपूर विधानसभा मतदारसंघात उत्साहात आणि शांततेत मतदान झाले असून पासष्ट पॉईंट नव्वद टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांनी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजच्या सुमारास दिली आहे. शिरपूर विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत तालुक्यातील तीनशे छत्तीस मतदान केंद्रावर मतदान घेण्यात आले. तालुक्यात एक लाख सत्याहत्तर हजार दोनशे पुरुष व एक लाख त्र्याहत्तर हजार सातशे एकोणऐंशी महिला असे एकूण तीन लाख पन्नास हजार नऊशे शहाण्णव मतदार आहेत. त्यापैकी एक लाख अठरा हजार नऊ पुरुष व एक लाख बत्तीस हजार दोनशे नव्याण्णव महिला आणि इतर पाच असे एकूण दोन लाख तीस हजार तीनशे तेरा मतदारांनी प्रत्यक्ष मतदानात भाग घेत पासष्ट पॉईंट नव्वद टक्के शांततेत मतदान झाले. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी शिरपूर तालुक्यात निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेंद्र माळी, अधिकारी व कर्मचारी यांनी नियोजन केले होते. त्यासाठी मतदान प्रक्रियेत दोन हजार एकशे पंच्याऐंशी अधिकारी व कर्मचारी नियुक्त करण्यात आले होते. पोलीस प्रशासनाने मतदान सुरळीत पार पाडण्यासाठी पंचवीस पोलीस अधिकारी, तीनशे एकतीस पोलीस अंमलदार, दोनशे एकसष्ट होमगार्ड व एक S R P F platoon असा चोख बंदोबस्त ठेवला होता. तर शिरपूर विधानसभा मतदारसंघात मतदान संपल्यानंतर सुभाषनगर येथील मौलाना आझाद उर्दू हायस्कूलमधील दोनशे अठरा बूथ क्रमांक मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी सर्वप्रथम साहित्य जमा केल्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक यांच्या हस्ते टीमचा सत्कार करण्यात आला.